खुद्द देशाचे पंतप्रधान जरी मैं भी चौकीदार म्हणत असले तरी खऱ्याखुऱ्या चौकीदारांची स्थिती मात्र फारशी बरी नाही. मुंबई, पुण्यासारख्या महानगरांमध्येही अतिशय कमी पगारावर हे चौकीदार काम करतात. अनेकांचा पगार आठ ते दहा हजारांच्याही खाली असतो. साप्ताहिक सुट्ट्या नाहीतच, उलट रोज बारा तास काम करावं लागतं.
आज फक्त दोन दिवसाची सुट्टी करता मी अ, सरकारी यो- गावच्या योजनेकरता गावी कामा कामानिमित्त दोन दिवसाची सुट्टी मागून गेलो, पण तिसऱ्या दिवशी ड्युटीवर आल्यावर मला सांगितलं की तुझ्या जागी आम्ही दुसरा मुलगा भरती केला. आज ही परिस्थिती झालेली आहे. आज सध्याला मी चौकीदार असून सुद्धा मी आज घरी बसलेलो आहे.
कहने से चौकीदार हो जाता हो हो जाते तो हो जाते। अगर वो मोदी जी मोदी जी तो चौकीदारी कर नहीं रहे हैं, जो कर रहा है उसको उसको मालूम है वो किस ढंग से कर रहा है। अब कह देने से कि मैं चौकीदार हूँ, उससे चौकीदार हो नहीं जाएंगे या गरीब नहीं हो जाएंगे मोदी जी। जो गरीबी में जी रहा है, जो कर रहा है, उसको ही मालूम है उसकी परिस्थिति क्या है, किस ढंग से कर रहा है।
एटीएम, मोठी कार्यालय, महत्त्वाच्या सरकारी निमसरकारी इमारतींना सुरक्षा देण्याचं काम हे चौकीदार करतात. काही खाजगी कंपन्यांकडून त्यांची नेमणूक केली जाते. या कंपन्या भरघोस फायदा कमवतात, मात्र सुरक्षा रक्षकांची पिळवणूकच केली जाते.
वीकली ऑफ मिळायला पाहिजे, थोडा पगार वाढणार पाहिजे, पगार वाढायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरा आपलं जो काय आपली असतात ना, ते जरा सर्व भेटायला पाहिजे.
सुट्टी घेतली तर पगार कापला जातो. बारा तासामध्ये आम्हाला एक म्हणजे आठवड्यातून एक सुट्टी तरी पाहिजेच, कारण माझी आता मुलं दोन लहान असल्यामुळे मला त्यांच्याकडे लक्ष पण देता येत नाहीये.
चौकीदार असंघटित असल्याचा फायदा उचलला जातोय. किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार किमान वेतन, कामाची वेळ आणि सुट्टीचे दिवस निश्चित आहेत. मात्र सुरक्षा रक्षकांना यातलं काहीच मिळत नाही.
कायदे बनवले जात जातात हे लोकांच्या फायद्याकरता, कल्याणासाठी कायदे बनवले जातात. लेबर लॉ हा जो बनवलेला असतो, वेज ॲक्ट किंवा लेबर लॉ, ह्याच्यामध्ये त्या कुठं त्या कर्मचाऱ्याचं किंवा सिक्युरिटी गार्डचं त्याला संपूर्ण नियमानुसार त्याला पगार मिळाला पाहिजे, त्याच्या कामाच्या तासाचं नियमन त्याला झालं पाहिजे, संपूर्ण सोयीसुविधा, त्याच्या लीव्ह, सुट्ट्या वगैरे ह्या संपूर्ण कायदेशीरपणे त्याला त्या मिळायला पाहिजे पाहिजेत.
भाजपा आणि काँग्रेसनं चौकीदार हा निवडणूक प्रचाराचा मुद्दा बनवलाय. मात्र आपलं गाव घर सोडून मुंबईत येऊन राहणाऱ्या या चौकीदारांची स्थिती सुधारण्यासाठी कुणी काही करणार का, हा प्रश्न आहे. सुस्मिता भदाणे, झी चोवीस तास, मुंबई.